नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर येथील महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक अधिकारी महेंद्रा मल्लिशा माने यांनी फिर्यादीची दिव्यांग बहीण यांच्या नावे मंजूर झालेल्या कर्ज प्रकरणाची रक्कम रुपये पाच लाख तिच्या बँक खात्यात वर्ग करण्यासाठी फिर्यादीकडे रक्कम रुपये वीस हजारची लाचेची मागणी केल्याबाबत फिर्यादीने महेंद्र माने, जिल्हा व्यवस्थापक व लिपिक यांच्या विरुद्ध सोलापूर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्याकडे तक्रार दाखल केलेली होती. सदरच्या तक्रारीनुसार लाचलुचपत विभागामार्फत करण्यात आलेल्या पडताळणीमध्ये आरोपी महेंद्र माने यांनी फिर्यादीकडे कर्जाची रक्कम रुपये पाच लाख बँकेत जमा करण्यासाठी तडजोडी अंती रक्कम रुपये पंधरा हजार मागणी करून सदरची लाचेची रक्कम त्यांच्या कार्यालयातील लिपिक बनसोडे यांच्याकडे देण्याबाबत सांगितल्याचे निष्पन्न झालेले होते. त्यानुसार सदरची लाचेची रक्कम तक्रारदाराकडून स्वीकारताना आरोपींना रंगेहात पकडून अटक करण्यात आलेली होती. त्यानुसार आरोपींच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाणे येथे लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणात आरोपी महेंद्र माने यांच्या वतीनं ॲडव्होकेट निलेश जोशी यांनी जामिनाच्या वेळी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राणेसो यांनी आरोपी महेंद्र माने यांची रक्कम रुपये पन्नास हजारच्या जामिनावर मुक्तता केली आहे.
महेंद्र मल्लिशा माने व बनसोडे यांनी तक्रारदाराकडे सदरचे कर्ज त्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यासाठी वीस हजारची लाचेची मागणी केली होती व तडजोडीअंती पंधरा हजार रुपये स्वीकारण्याचे कबूल केल्याचे तपासाच्या कामी निष्पन्न झालेले होते. त्यानुसार सा सापळा यशस्वी सापळ्याच्या वेळी सदर रक्कम रुपये पंधरा हजार ही स्वीकारताना यातील आरोपी महेंद्र माने व लिपिक बनसोडे यांना सोलापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयाने पकडलेले होते. त्यानंतर त्या दोघा त्यांच्या वतीने आम्ही सोलापूर येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री योगेश राणे साहेब यांच्या न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज केलेला होता. सदर जामिनाच्या वेळी आम्ही आरोपींच्या वतीने असा युक्तिवाद केला की तक्रारदाराने दिलेली तक्रार व प्रत्यक्ष लाच स्वीकारल्याचा कालावधी हा जवळपास चार महिन्याचा असून सदर च्या कालावधीमध्ये आरोपींना खोटेपणाने गुंतवण्याची दाट शक्यता आहे. तसेच आरोपी हे मेहरबान न्यायालयाच्या आदेशाचे वेळोवेळी पालन करण्यास तयार आहेत. तसेच सदरचा खटला हा चालण्यास बराचसा कालावधी लागणार असून द दरम्यानच्या काळात आरोपींना जेलमध्ये ठेवून कुठलाही हेतू साध्य होत नसल्याचे तसेच तपास हा पूर्ण झालेला असल्याचे आम्ही निदर्शनास आणून दिलेले होते.
यात आरोपीच्या वतीनं advocate Nilesh Joshi, advocate Yashashree Joshi, advocate Rani Gajul, advocate Omkar Pardeshi यांनी काम पाहिले.